ॲक्शनचा पोल ॲक्शन. महाराष्ट्र विधानसभा मतदान झाले आणि 5 वाजताच निकाल एक्झिट व्हायला लागले. आता याला काय म्हणावे? महाराष्ट्रात 288 जागा आहेत, केवळ ग्रामपंचायत नाही. वारंवार चॅनलवाले तोंडावर आपटले, पण त्यांची सवय जाता जाईना. महायुतीच्या केंद्रीय नेत्यांच्या सभा रिकाम्या खुर्च्यांसमोर झाल्या. पंतप्रधान, गृहमंत्री अर्ध्यावरच प्रचार कार्यक्रम आटोपून गेले. तरीही भाजपला जास्त जागा देण्याचा खोक्यांतून प्रयत्न होत आहे. चॅनलवाल्यांनी हे ध्यानात घ्यायला हवे. ठाकरेंची बॅग हेलिकॉप्टर तपासणी केली तेव्हाच निवडणूक आयोग बॅकफूटवर ढकलला गेला होता. तरीसुद्धा एक्झिट पोलला भरती आली आहे. EVMमध्ये छेडछाड झाली नाही तर महाविकास आघाडी महाराष्ट्रात 201 जागांवर कब्जा करील. त्यात ठाकरे यांचे 91 शिलेदार असतील. पवार गट 59 जागांवर बाजी मारताना दिसत आहे. Congress 51 जागावर आपला दबदबा कायम ठेवील. पक्ष फुटले असले तरी त्यांची ताकद कायम राहील. तिघे लाडके भाऊ 80मध्ये गुंडाळले जातील, हे महाराष्ट्रातील जनमानस म्हणतंय. मित्र, खोके देऊन आमदार फोडले, खासदार फोडले, सरकार पलटी केले आणि लोकांसमोर पुन्हा जाऊन आपणच जास्त जागा जिंकू असे ठामपणाने सांगणे हे शरम आणि लाज आणणारे प्रकार आहे. मतदार हे स्वीकारतील काय? खोके देऊन आमदार सुरत गुवाहाटीला पळविले तेव्हाच लोकांच्या मनामध्ये या सरकारबद्दल, या नेत्यांबद्दल तिरस्कार निर्माण झाला होता. तो मतदानातून बाहेर येईल आणि पुन्हा ठाकरे सरकार विराजमान होईल, यात कोणतीही शंका नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.